डोंबिवलीतल्या अग्नितांडवासंदर्भात डोंबिवलीतल्या एमआयडीसीत स्फोट झाला. या स्फोटात 6 जणांचा आतापर्यंत मृत्यू झालाय, तर 31 जण हे जखमी आहेत. डोंबिवलीतल्या एमआयडीसीमध्ये हा मोठा स्फोट झाला. या स्फोटाची दाहकता इतकी होती की या कंपनीच्या आजूबाजूला असलेल्या निवासी इमारतींमधील घरातील खिडक्यांच्या काचा सुद्धा फुटल्या. त्यानंतर मोठी आग या कंपनीत लागली. अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे प्रयत्न अद्यापही सुरू आहेत. दरम्यान या स्फोटात आतापर्यंत 6 जणांचा मृत्यू झालाय. डोंबिवलीतल्या एमआयडीसी परिसरात ही दुर्घटना घडली आहे. 6 जणांचा आतापर्यंत मृत्यू झालाय, तर बरेच जण हे जखमी सुद्धा आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. जवळपास 31 जण हे जखमी आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अग्निशमन दलाकडून या ठिकाणी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र या स्फोटाची दाहकता इतकी होती की आजूबाजूला असलेल्या इमारतींमधील घरांच्या खिडक्यांच्या काचा सुद्धा फुटल्या. तर इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी किशोर पगारे यांनी, पाहूयात.
जी घटना घडली त्या घटनास्थळावर मी आता आहे. आपण पाहू शकता की अजूनही आगीच्या ज्वाळा, धुराच्या ज्या लोट आहेत ते उडत आहेत. अग्निशामक दलाच्या गाड्या ज्या आहेत त्या इथं आहेत. त्यानंतर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सुरक्षा यंत्रणा सुद्धा इथे आहे. सर्व प्रकारे इथे जी यंत्रणा आहे ती घेतली जाते आणि ती काळजी घेतली जाते. सगळ्यात मोठा हा ब्लास्ट जो झालेला आहे त्याची तीव्रता तुम्ही पाहू शकता की जी झाडं आहेत ती जळून खाक झालेली आहेत. तर आजूबाजूचे जे इंडस्ट्रीज आहेत त्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि ह्या अंतर्गत आता TDRFची टीम असेल किंवा अग्निशामक दलाचे हे असतील, जवान असतील, हे शर्थीचे प्रयत्न करतात की हा जी आग जी आहे ती विझवली गेली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू आहे. आणि आपण आता काही जे आपल्या जे नागरिक आहेत त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत. आणि ही जी काही घटना घडली या घटनेमध्ये आतापर्यंत 6 मृत्यू झालेले आहेत, तर जवळजवळ 50 जे लोक आहेत ते जखमी झालेले आहेत. माझ्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांना विचारणार आहोत. काय सांगाल की कशा प्रकारची घटना होती आणि तुम्ही काय अनुभवलं?
दादा, सगळ्यांना पहिले जय महाराष्ट्र. हे 10 वर्षामध्ये आज तिसरा प्रकरण आहे. दरवर्षी ते काय नाही 2-3 वर्षाला काही ना काही ब्लास्ट होतात, यांना यांचे इन्शुरन्स पास होतात, पण जिथे इथे नागरिकांचे हाल बेकार होतात. आमची इथे आता सागाव वरचा पाडा बघाल, खालचा पाडा बघाल, तुम्ही गावात येऊन बघाल तर प्रत्येक काच फुटलेली आहे, प्रत्येक घराची काच फुटलेली आहे. त्याचे पैसे कोण देणार? काचा लागून काही जखमी झालेत, त्यांचं दवाखान्याचं कोण बघणार? तुम्ही तुमच्या कंपनीचे इन्शुरन्स पास करता, म्हणजे आमचं काही तुम्हाला विचारच नाही. कुठेतरी आमचं तरी स्थलांतर करा, नाहीतर या कंपन्यांचं तरी स्थलांतर करा. काहीतरी आमच्यासाठी उपाययोजना तुम्ही जारी करा, एवढं आमचं फक्त म्हणणं आहे.
त्यांचं म्हणणं आहे की या कंपन्या स्थलांतरित करा. अजून एक नागरिक आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. तुम्ही काय सांगाल?
साहेब, ज्या टायमापासून हा स्फोट झाला आहे तेव्हापासून पूर्ण डोंबिवली आपले हादरलेले आहे. आमची घरची माणसं अक्षरशः घरातून बाहेर पडायला लागलेत.
आता पडेल का उद्या काय होतंय की नाही, किती किती लोक अशी रस्त्यावरती आलेले आहेत की आमच्या घरामध्ये आम्ही राहू शकत नाही, कारण काही एखादी काच पडतोय, ते एखादं सिलिंगचा फॅनचा कवर खाली पडतोय. सर्व लोक भयभीत झालेले आहेत अक्षरशः. आणि ही MIDC मध्ये ही पहिलीच वेळ नाही आहे, अशा कित्येक वेळेस घटना झालेल्या आहेत, तरी सुद्धा काही प्रशासन याच्याकडे लक्ष घालत नाही आहे.
नक्कीच नागरिकांचं म्हणणं आहे की प्रशासनाने लक्ष घातलं पाहिजे, यावर काहीतरी ठोस उपाय जो आहे तो झाला पाहिजे. मात्र आपण पाहू शकता की पुन्हा एकदा की ही जी तीव्रता जी आहे स्फोटची ती मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याची झळ ही डोंबिवलीकरांना पोहोचली आहे. किशोर पगारे, जय महाराष्ट्र न्यूज, डोंबिवली.
घराला माझ्या एक बंगल्याला एक काच राहिली आता 15 मिनिटापूर्वी.
कधी कधी झाली घटना? पण काय आणि काय केमिकल कंपनी का?
केमिकल कंपनी, सर्व केमिकल कंपनी आहेत.
अच्छा,
सर्व केमिकल कंपनी आहेत.
किती वाजता घडली घटना?
आत्ता 15 मिनिटं पण नाही झाली.
तुमचं घर तिकडं आहे का?
बाजूलाच घर आहे माझं.
ही आग MIDC मध्ये लागलेली आहे. MIDC डोंबिवलीमध्ये आपली काही केमिकल फॅक्टरीज आहे, तिकडे आग लागली आणि ब्लास्ट नंतर आजूबाजूच्या एरियामध्ये पण त्याचा इम्पॅक्ट झाला. या अनुषंगाने जे लोक इथे फसलेले होते त्यांना रेस्क्यू केला गेला आणि हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहे. बाकी फायर टेंडर्स मार्फत आग बुजवण्याची आपल्या यंत्रणामार्फत कारवाई सुरू आहे. एकदा MIDCचे अधिकारी पण इथे हजर झाले की नंतर आपल्याला टेक्निकल गोष्टी पाहता येईल.